PMO मधून एका अधिकाऱ्याची हकालपट्टी काय झाली, दिल्लीच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मी हिरेन जोशींबद्दल बोलतेय. PMO मधील सर्वात पॉवरफुल अधिकारी असलेले हिरेन जोशी सध्या गायब आहेत. हे तेच हिरेन जोशी आहेत जे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कान डोळे म्हणून काम करतात. हेच जोशी प्रत्येक न्यूज चॅनलच्या मालकांच्या थेट संपर्कात असतात. नॅशनल मीडियामध्ये चॅनलवरती हेडलाईन्स काय असतील हे ते ठरवतात. त्यांच्या सूचना या खुद्द मोदींच्या सूचना म्हणून फॉलो केले जातात. हेच जोशी संपूर्ण मीडियाला कंट्रोलमध्ये ठेवण्याची ताकद बाळगून असतात. इतकंच नाही तर पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी त्यांच्या एका पुस्तकात लिहिलंय की हिरेन जोशी हे थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत. एक मोदी, दुसरे amit shah आणि तिसरे हिरेन जोशी. पण हिरेन जोशींची प्रोफाईल काय? तर PMO मध्ये कम्युनिकेशन्स अँड I T डिपार्टमेंटचे O S D या पोस्टवरती ते आहेत. पण याच हिरेन जोशींनी अचानक राजीनामा दिला अशी बातमी आली. खरं तर पीएमओच्या वेबसाईटवरती त्यांचं नाव अजूनही दिसतंय, त्यामुळे त्यांनी खरंच राजीनामा दिला की नाही दिला याबाबत तरी अजून तरी दावा करता येणार नाही. मग नेमकी हिरेन जोशींच्या नावाने चर्चेत असलेली कॉन्ट्रोव्हर्सी काय आहे? मोदींचे इतके खास असलेले हिरेन जोशी अचानक गायब कुठं झालेत, सांगते या व्हिडिओमध्ये. विषय सुरू झाला काँग्रेसमुळं. काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी एक्सवरती पोस्ट करून म्हटलंय की मोदींचे निकटवर्ती O S D Hiren Joshi यांना अचानक हटवण्यात आलंय. प्रसार भारतीचे अध्यक्ष नवनीत सहगल यांचाही राजीनामा अचानक झालाय. कोणती अशी गोष्ट आहे ज्यावरती पडदा टाकला जातोय? भ्रष्टाचाराबाबतची माहिती समोर येते, पंतप्रधान कार्यालयात काहीतरी गडबड आहे असा दावा त्यांनी केलाय. मग पवन खेरा यांनी पत्रकार परिषद घेऊन हा मुद्दा चर्चेत आणला. हिरेन जोशी, नवनीत सहगल, महादेव ॲप, हितेश जैन असे पवन खेरा यांनी डॉट्स जोडलेत. ही फक्त चार नावं नाहीये तर एकाच ऑपरेशनचे चार कोन आहेत. हे सगळे धागेदोरे एकाच दिशेला जात आहेत असा आरोप त्यांनी केलाय. काँग्रेस नेते पवन खेरा यांनी केलेले हे आरोप आता चर्चेचा मुद्दा बनलेत. मग यानंतर महाराष्ट्रात सामनामध्ये देखील याबाबत लिहिण्यात आलंय. हिरेन जोशी महादेव बेटिंगमध्ये सट्टेबाजी करत होते असा गंभीर आरोप करण्यात आलाय. पंतप्रधान कार्यालयात बसून हिरेन जोशी सर्व मीडिया ग्रुप्स, चॅनल्स, वृत्तपत्रांवरती दबाव आणत होते. कोणती बातमी ब्रेकिंग न्यूज चालवायची हे हिरेन जोशी ठरवत होते. हिरेन जोशींची मीडियाच्या मालकांमध्ये, संपादकांमध्ये प्रचंड दहशत होती. याच हिरेन जोशींनी पंतप्रधान कार्यालयाचा वापर करून गेल्या चार वर्षात पैसा गोळा केला आणि महादेव बेटिंगमध्ये सट्टेबाजी करण्यासाठी तो पैसा वापरला. या कामात जोशींना मदत करणारे हितेश जैन आणि प्रसार भारतीचे प्रमुख नवनीत सहगल होते. या तिघांनी सरकारी पदावर बसून बेकायदा सट्टेबाजी केली असे सगळे आरोप सामनातनं करण्यात आले. पुढे असंही म्हणण्यात आलंय की जे हिरेन जोशी काल कालपर्यंत मीडियामध्ये मोदींच्या नावाने दहशत निर्माण करत होते ते पंतप्रधान कार्यालयातनं अचानक गायब झाले. महादेव बेटिंग ॲप प्रकरणात छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या मुलाला अटक झाली. काँग्रेसला पुरतं बदनाम केलं गेलं. ईडी सीबीआयने महादेव ॲपच्या माध्यमातून काँग्रेसला प्रचंड पैसा मिळाला याचं नाट्य उभं केलं.
पण या बेटिंगचे खरे सूत्रधार पंतप्रधानांच्या कार्यालयात होते. प्रसार भारतीचे चेअरमन नवनीत सहगल या सट्टेबाजीत सामील आहेत. त्यांचा मुलगा शिवा सहगल सट्टेबाजी करणाऱ्या कंपन्यांचा भागीदार आहे. सट्टेबाजीत अडकलेले हे तिन्ही लोक पंतप्रधान मोदींचे खास आहेत असा आरोप सामनामधनं करण्यात आलाय. पण हिरेन जोशींबद्दल मी तुम्हाला सांगते की ते नेमके कोण आहेत आणि ते मोदींच्या इतक्या जवळ कसे गेले. तर हिरेन जोशी हे मूळचे पुण्याचे असे समजले जातात. ते इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहेत. ग्वाल्हेरमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधनं त्यांनी पीएच डी केली. राजस्थानच्या Manikyalal Verma institute of textile and इंजिनिअरिंगमध्ये ते अठरा वर्ष प्रोफेसर होते. दोन हजार आठमध्ये गुजरात सरकारने एका टेक्निकल इश्यू सोडवण्यासाठी स्पर्धा ठेवली होती. त्या स्पर्धेमध्ये जोशींनी तो प्रॉब्लेम फक्त पाच मिनिटात सोडवला. तेव्हाच मोदींनी त्यांना हेरलं आणि गुजरात सरकारचं विशेष अधिकारी म्हणून त्यांना रुजू करून घेतलं. तेव्हापासून हिरेन जोशी हे मागील अठरा वर्षांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोबत काम करतायत. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असल्यापासून जोशी मोदींचे मीडिया मॅनेजमेंट सांभाळतायत. ते मोदींचे blog, website, Twitter, Facebook account सांभाळतात. मोदींच्या नावाने केलं जाणारं प्रत्येक ट्विट हे जोशींच्या नजरेखालनं जातच जातं. मोदींची ट्विट इतर भाषेत भाषांतरित करण्याचंही काम जोशीच करतात. narendra modi जिथे जातात तिथं स्थानिक भाषेत पहिलं वाक्य बोलतात, तेही जोशींच्याच टेबलावरनं तयार होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे दोन हजार तेरा मध्ये पत्रकार आकार पटेलांनी एका लेखामध्ये जोशींनी दोन हजार लोकांच्या टीम सहित मोदींच्या सोशल मीडियाचं मॅनेजमेंट केल्याची बातमी देऊन खळबळ उडवून दिली होती. सोशल मीडियावरती अनेक कॅम्पेन्स राबवले गेले. त्या काळात राहुल गांधींना पप्पू आणि मनमोहन सिंग यांना मौनी बाबा असं असंख्य मीम्स इंटरनेटवरती व्हायरल करण्यात आल्याचाही आरोप या कॅम्पेनवरती झालेला. राज्यसभेचे खासदार सध्या मोदींचे विरोधक असलेले सुब्रमण्यम स्वामी यांनी देखील हिरेन जोशींवरती ट्रोल आर्मी चालवण्याचा आरोप केला होता. पण जोशींचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी काय महत्त्व असेल याचा दोन हजार आठ पासून जोडले गेल्यामुळे अंदाज येतोच. जोशी कधीही भाजपचे सदस्य नव्हते, ते कोणत्याही कॅडरमधनं आलेले नाहीयेत, तरीही त्यांचं वेटेज pmo मध्ये आहे. अगदी दोन हजार सतरा पर्यंत जोशी फक्त मोदींचे सोशल मीडिया हँडल करत होते, पण दोन हजार अठरा मध्ये पंतप्रधान कार्यालयाचे जनसंपर्क अधिकारी जगदीश ठक्कर यांच्या निधनानंतर जोशींनी संपूर्ण मीडियाची जबाबदारी स्वतःकडे घेतली. असो आता हेच हिरेन जोशी वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. काँग्रेस पक्षाने त्यांच्यावरती pmo मधून खाजगी व्यवसाय चालवण्याचा आरोप केलाय. बेटिंग ॲपमधील त्यांचा वाटा, दुबई स्थित तिहारवालाशी असलेले त्यांचे संबंध आणि अमेरिकेसहित अनेक परदेशी दौऱ्यांदरम्यान संशयास्पद बैठकांमध्ये त्यांचा सहभाग असे आरोप हिरेन जोशींवरती काँग्रेसने केलेत. या आरोपांनुसार देशातील सर्वात मोठं बेटिंग सिंडिकेट असलेला महादेव ॲप घोटाळा समोर आलाय. त्या संबंधित हिरेन जोशी, हितेश जैन आणि नवनीत सहगल यांचं नाव जोडलं जातंय. आता प्रश्न एकच आहे की हे सगळे आरोप खरे आहेत का आणि या आरोपांचा आणि त्यांच्या कथित राजीनाम्याचं कनेक्शन नक्की काय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.